नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती राळेगाव या ठिकाणी 4500 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 7020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी 453 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6838 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी 1373 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6680 रुपये क्विंटल. जाते H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 385 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 600 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 7090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6015 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस.